माणसाच्या लालसेपायी, आपल्या सर्व माणसाच्या लालसेपायी लोकसंख्या वाढ, जंगलतोड, शिकार, औद्योगिकरण, प्रदूषण या कारणांनी या सर्व प्राण्यांची जंगलं नष्ट झाली आहेत. प्राणी संपत्ती धोक्यात आलेली आहे. ज्या प्रजाती बचाव करण्यास असमर्थ झाल्या त्या पृथ्वीवरून नामशेष झालेल्या आहेत आणि आता काही नामशेष होण्याच्या मार्गावर देखील आहेत.
कुठल शिस्तीत, कुठल शिस्तीत रे.
आपला राष्ट्रीय प्राणी वाघ, राज्य प्राणी शेकरू, आपल्या सर्व लहानग्यांची लाडकी चिऊताई, जंगलचा राजा सिंह आज शेवटच्या घटका मोजत आहेत. सर्व प्राणी करुणेनं आपल्याला आर्त हाक देत आहेत, आम्हाला वाचवा, आम्हाला वाचवा, आमच्या सर्व बंधूंना वाचवा, पर्यायानं पृथ्वी वाचवा. आपली पुढची पिढी या प्राण्यांना चित्रातच पाहणार आहे का? चला तर हातात हात घालून या सवंगड्यांसाठी उभे राहूया. प्राणी वाचवूया, पृथ्वी वाचवूया, प्राणी वाचवूया, पृथ्वी वाचवूया. मनपा महात्मा फुले आपल्या समोर विषय सादर करत आहे, प्राणी वाचवूया, पृथ्वी वाचवूया. पैलवान संदेश देत आहे, माणसाजवळ निसर्गानं दिलेली अफाट शक्ती, निसर्गानं दिलेली अफाट बुद्धी याचा उपयोग हात जोडून प्राणी वाचवण्यासाठी करावा.
शिस्तीत, शिस्तीत ग, शिस्तीत.
आपण सर्व पाहत आहात, हे सर्व प्राण्यांची संख्या, डायनासोर, सोबलटूथ, भारतीय चित्ता, टास्मानियन वाघ या सगळ्यांची पृथ्वीवरील संख्या शून्य उरलेली आहे.
ए मागे जरा गौरव, गौरी कोणी म्हटला?
मॅमथ हत्ती तर आपण चित्रातच पाहिलेला आहे. भारतातील अनेक प्रजाती संकटात आहेत. भारतीय सिंहांची संख्या फक्त साडेतीनशे उरलेली आहे. सेव्ह टायगर नावाचा प्रोजेक्ट भारत शासनानं घेतलेला आहे. भारतात एकूण जगात फक्त चौदाशे अकरा वाघ उरलेले आहेत. आपण वाघासारखं असावं म्हणतो, पण या वाघांचीच कत्तल त्यांच्या प्राणा नख्यांसाठी, त्यांच्या कातड्यासाठी अपार त्यांची शिकार करत आहोत.
पुढे सर, चल पुढे.
खरोखर मित्रांनो, विचार करण्याची.
वेळ आलेली आहे. आणि महात्मा फुले विद्यालयाचा हा विद्यार्थी आपल्या सर्वांना प्रश्न विचारतोय की आम्ही प्राणी फक्त चित्रातच पाहायचे काय? आम्ही प्राणी फक्त चित्रातच पाहायचे का? धन्यवाद. प्राणी वाचवूया, पृथ्वी वाचवूया. प्राणी वाचवूया, पृथ्वी वाचवूया.
विठ्ठल, बेस्ट रे भावा, बेस्ट बेस्ट. चला. हां.
हे सगळे आणखी जाऊन पुढे.